वजन गटातील महाबाई क्रीडा मंडळाच्या या स्पर्धेमधील हा अंतिम सामना आहे. विजेतेपदासाठी दोन्ही संघामध्ये अतिशय चुरस आहे. Triple S K sporting club पळसगाव बाई आणि संत कृपा स्पोर्टिंग क्लब पिंपळखुटा यामध्ये असलेला हा अंतिम सामना सुरू झालेला आहे. या सामन्यात जो डिफेंडर पहिला गुण मिळवेल किंवा जो रेडर पहिला पॉईंट मिळवेल त्याला बंडूभाऊ येलके यांच्याकडनं शंभर रुपयाचं पारितोषिक आहे. Triple S K sporting club पळसगाव बाई आणि संत कृपा स्पोर्टिंग क्लब पिंपळखुटा. या सामन्यातील जो संघ पराभूत होईल त्या संघाला सूचना आहे की त्यांचा थर्ड प्लेसचा सामना याच मैदानावर होईल. कृपया आपण
पुन्हा सामना आहे इथं? नाही,
सेमी फायनल राहील ना?
Triple S K sporting club Palasgaon बाई बऱ्याच वर्षापासून हा संघ महाभवानी क्रीडा मंडळाच्या मैदानावर सहभागी होत असतो.
semi final एक मॅच जिंकून आहे ना, याच्यातून याच्यातून जे जिंकन त्याच्यासोबत फायनल सेमी डायरेक्ट.
अतिशय चांगले खेळाडू आहे आणि एक शांत संघ आणि एक आदर्श
आहे म्हणते ना काही
नाही वाटते, एक आहे वाटते.
संघ म्हणून या संघाकडे पाहिले जाते.
खापर खेळा ठेवली का नाही तर हम्म विनवर वरत विन बिन देऊ ना तिले. या पोट्याचा गेम उतरला गेल्या वर्षी मस्त खेळी पोट्ट हे.
महाभवानी क्रीडा मंडळाच्या वतीनं दिनांक तीन व चार व पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये ज्या स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या होत्या त्या स्पर्धेतील हा अंतिम सामना आहे. यानंतर कोणताही सामना होणार नाही. प्रेक्षकांना विनंती आहे, सूचना आहे की त्यांनी या अंतिम सामन्याचं
अंतिम सामना म्हणजे
या अंतिम सामन्यामध्ये जो संघ विजेता होईल तो संघ वीस हजार रुपयाचा पारितोषिकाचा मानकरी होईल, तर उपविजेता संघ पंधरा हजार एक रुपयाचा पारितोषिक होईल, पारितोषिकाचा मानकरी होईल.
फायनल आहे मग या.
या सामन्यातील प्रथम पुरस्कार राजूभाऊ गायकवाड, नामदेवरावजी आसकर आणि मुकेशभाऊ जीवतोडे यांच्याकडून संयुक्त आणि उपविजेत्या संघाला श्री गजाननरावजी देवतळे, संचालक साई इलेक्ट्रॉनिक्स खांबाळा यांच्याकडून रोख पंधरा हजार रुपयाचं पारितोषिक आणि त्यासोबतच स्वर्गीय शिवरामजी देवतळे यांच्या स्मृती चषक गजाननभाऊ देवतळे यांच्याकडून या संघाला उपविजेता संघाला दोन्ही पारितोषिक त्यांच्याकडून आहे. या स्पर्धेतील हा शेवटचा आणि अंतिम सामना. पंचावन्न किलो वजन गटातील अजिंक्यपद स्पर्धेतील हा शेवटचा सामना पंचावन्न किलो वजन गटाचा संत सखुबाई क्रीडा मंडळ पळसगावबाई आणि संत कृपा स्पोर्टिंग क्लब पिंपळखुटा यामध्ये हा अंतिम सामना.
उद्या लागते.
दिनांक तीन नोव्हेंबर पासून सुरू झालेल्या या स्पर्धा आज सोमवार शेवटच्या अंतिम टप्प्यातला हा अंतिम सामना. विजेतेपदासाठी दोन्ही संघ प्रबळ दावेदार आहे आणि पुढे चालत येणारा वेळ सांगेल की या स्पर्धेचा विजेते पद कोण्या संघाला मिळेल. त्यासाठी दोन्ही संघ अतिशय शांत आणि सायलेंट गेम खेळत आहे, कारण एक एक गुणासाठी या स्पर्धेसाठी भांडावं लागते. एक एक गुण मिळवण्यासाठी दोन्ही संघाला अतिशय कठोर मेहनत घ्यावी लागते. अंतिम सामना या
महाभवानीचे स्टार डिफेंडर शुभम भाऊ मेश्राम यांचे आगमन झालेले आहे, तरी त्यांनी स्टेजवर यावे.
मारला पहिला पॉईंट शंभर रुपये.
चेतन मामा, तू धुऱ्यावरच बसते. आमच्या मंडळाचे आश्रयदाते आसुटकर मामा यांनी व्यासपीठावर यावे.
पहिल्या गुणाची नोंद घेतलेली आहे संत सखुबाई स्पोर्टिंग क्लब पळसगाव बाई आणि अतिशय सुंदर पकड पळसगावबाईकडून.
कोणी कॅच केली? कॅचर नेम सांगा. आठ नंबर बापू, नाव सांग बा दादा. कार्तिक. कार्तिक भाऊला शंभर रुपयाचं पारितोषिक मिळालंय. भाऊ, कोणाला तरी पाठवून नगदी घेऊन जा, या पोट्याचा काही भरोसा नाही.
पहिला दुसरा मारला, पहिला दुसरा असं मारला तो दुसरा पॉईंट.
अक्षय भाऊ कोळे यांचं स्वागत झालेलं आहे आमच्या पटांगणात. या तुम्ही इकडं.
स्पर्धेतील अंतिम सामना triple S K sporting club Palasgaon बाई आणि संत कृपा स्पोर्टिंग क्लब पिंपळखुटा यामध्ये सध्या दोन गुणांची आघाडी घेतलेली आहे संत triple S K sporting club Palasgaon बाईने.
बाप, ताकद कमी पडते पण.
अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेची सांगता होईल. अंतिम विजेत्यासाठी आता अगदी फक्त दहा मिनिटाच्या वेळानंतरच आपल्याला कळेल की या स्पर्धेतील अजिंक्यपदाचा मानकरी कोणता संघ ठरला.
सामन्याचा मध्यंतर झालेला आहे. स्कोररना विनंती आहे की मध्यंतराचा स्कोर सांगण्यात यावा.
झालं आताच फायनल मारला औरंगाबाद एका पाहिजे ना फक्त नाही वर्धा तशी वर्धा जिंकत होती म्हणा, पण ते थोडंसं गडबड झाली. हे काय गेलं बी राव कोणतं काम होतं
घे गडबड भरती.
भोकात मारतो काही नाही. अरे नाही चकचकू देत ना का हे पाहिजो का नाही यायचे
पकडी चांगल्या नाही चांगले पोट्टे.
ताकदीनं पाहिना ना तर मला ताकद पाहिजे ना का
बे आकाश चल
मी म्हणून तरी हे आताही तुला सांगू शकतो सांगू इथून पाहिन नाही आणू शकत ताकदीनं पाहिन घ्यायला लागेल तर येईल इकडे
झिरो पाहिजे आहे कटलं.
पाहिलं कटलं ते काय अशीच जाते का झोल्यानं घेतलं दोन बाजूच त्याच्यात सात तीन दहा होते का मग झालं दबलं भोकात जाते. हा भोकला म्हणजे आम्हाला सांगते आम्हीच घेतलं पहिले
One plus two three five.
का
संपूर्ण संघ बाद झालेला आहे. Triple S K sporting club पळसगावबाईचा परत आक्रमण संत कृपा स्पोर्टिंग क्लब पिंपळकोटाकडून.
स्ट्रॉ झालं काय लागले स्ट्रॉ.
मंडळाच्या वतीनं आपणा सर्वांना विनंती आहे, प्रमुख पाहुणे मंडळींना आमच्या या स्पर्धेसाठी बक्षीस वितरक म्हणून आपण ज्यांच्या ज्यांना पाहुणे म्हणून बोलवले आहे त्या सर्वांना विनंती आहे की त्यांनी कृपया लवकरात लवकर महाबळी क्रीडा मंडळाच्या स्टेजवर येण्याची कृपा करावी.
ताकदीने इकडून पेंडा सुटला तर ताकदीने पाहिजे आणलं
अंतिम सामन्याचा फक्त सात आठ मिनिटाचा वेळ शिल्लक राहिलेला आहे.
हा आपाजी आपाजीच्या धुंगणात लावते का मागून?
प्रथम पुरस्कार पासष्ट किलो वजन गटातील तेहतीस हजार तीनशे तेहतीस, उपविजेता संघ बावीस हजार दोनशे बावीस, हार्डलाईन विजेता पंधरा हजार पाचशे पंचावन्न आणि चतुर्थ पुरस्कार अकरा हजार एकशे अकरा. वीस पंचावन्न किलो वजन गटातील प्रथम पुरस्कार वीस हजार रुपये, द्वितीय पुरस्कार पंधरा हजार रुपये, हार्डलाईन विजेता दहा हजार रुपये आणि उपविजेता संघ सात हजार रुपये. आणि पॉईंट मिळालेला आहे triple S K sporting club पळसगावबाईने.
उचल.
या बक्षीस वितरणाचे प्रमुख पाहुणे माननीय दिनेश भाऊ अस्कर, माननीय सुरेश भाऊ भाकरे, गजाननरावजी देसळे, माननीय रविभाऊ मस्के, सुनील भाऊ मेश्राम, गजानन पाटील बोठे, रमेश भाऊ बोठे, महापौर दिलीप कुमार, प्रियंकाजी गोटे, किशन भाऊ दाते, अनंत भाऊ पेटकर, संजीव भाऊ आत्राम, बंडूभाऊ येलके, आपणा सर्वांना विनंती आहे की या बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमासाठी आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. अंतिम सामना चालू आहे triple S K sporting club Palasgaon बाई आणि संत कृपा स्पोर्टिंग क्लब पिंपळखोटा. माननीय पाहुणे मंडळींना विनंती आहे,
हे फोन तर उचलता सही, उचलता सही.
माननीय अमोलभाऊ बावणे, माननीय प्राध्यापक पारोधे सर, डॉक्टर गौरव भाऊ हिवरे, राखीताई टिपले मॅडम, डॉक्टर गुजर साहेब, doctor Chaitali Avtar madam Khambhala, doctor Suraj Raut Khambhala, doctor Chaitali Pakmode madam Khambhala, doctor Pawan Shastrakar, पूनमताई खुशाल पाटील डहाळकर, हर्षताई बुट्टे सदस्य ग्रामपंचायत खांबाडा, धनंजय भाऊ बोरीकर संचालक धनंजय मेडिकल खांबाडा, माननीय अनिल भाऊ इटकर कॉन्ट्रॅक्टर बुट्टीबोरी, प्रसाद भाऊ डोबळे, नरेश भाऊ कोडापे, अमित भाऊ बहादुरे, तबू भाऊ शेख, अर्चित भाऊ चौधरी, पप्पू भाऊ आसुटकर, ऋषभ भाऊ जोडबोटे, प्रवीण भाऊ भोयर, अमोल भाऊ माकोडे, गणेश भाऊ मडावी सरपंच ग्रामपंचायत कोसरसाळ, साईनाथजी मांडवकर पोलीस पाटील, विजय भाऊ देवतळे पोलीस आणि राजू पाटील तिखट, महादेवरावजी तापले.
Hello.
आपणा सर्वांना विनंती आहे की बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमासाठी आपण वेळात वेळ मंडळासाठी द्यावा ही विनंती करतो. तसेच पवार सर, सचिन भाऊ देठे, लक्ष्मीकांतजी खडसे संचालक तुळजाई कृषी केंद्र खांबाडा, स्नेहल भाऊ देवतळे सामाजिक कार्यकर्ता खांबाडा, शंभूनाथजी वर्गणे, निलेश सर देवतळे, निलेश भाऊ भोळे सर, आपणा सर्वांना मंडळाच्या वतीने मी आग्रहाची विनंती करतो की आपण बक्षीस वितरणाच्या कार्यासाठी आपला अमूल्य वेळ मंडळासाठी द्यावा ही विनंती करतो. सचिन भाऊ भोयर लाईनमन, अरविंद भाऊ धानोरकर, मुकेश भाऊ लडके, चिंतामणजी बेले साहेब, विकास भाऊ वाटमोडे, माननीय गणेश भाऊ चिडे, शंकर भाऊ सुटे, ओमप्रकाशजी उईके आणि मारुती भाऊ मन्ने, आपणा सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण वेळात वेळ काढून या बक्षीस वितरणाच्या कार्याला हजेरी लावावी.
पंकज दादाला म्हणा, रितेश दादाचा फोन येत आहे म्हणा. आणि फोन उचला तर तोटच हॅलो हॅलो करते.
अंतिम सामना पंचावन्न किलो वजन गटातील triple S K sporting club Palasgaon Wai आणि सत्यकृपा स्पोर्टिंग क्लब पिंपळखुटा यामध्ये आता हा अंतिम टप्प्यात आलेला सामना आहे.
रितेश दादाचा फोन येत आहे म्हणा, जा phone करून दे, फोन करून दे. रितेश दादाचा फोन येत आहे म्हणा.
यानंतर बक्षीस कोणतीही कोणताही सामना होणार नाही, बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होईल. तरी बक्षीस वितरणाच्या सर्व पाहुणे मंडळींना विनंती आहे की आपण वेळात वेळ काढून या अंतिम सामन्यात अंतिम सामन्यातील खेळाडूंना आपल्या हस्ते
एक एक काढून का ते
बक्षीस आणि ट्रॉफी याचे वितरण करावं असे मी सर्व विनंती मंडळातर्फे आपल्याला सर्वांना विनंती करतो.
सहा.
चालू असलेला पंचावन्न किलो वजन गटातील सामना triple S K sporting club Palasgaon Wai आणि संतकृपा स्पोर्टिंग क्लब पिंपळखुटा यामध्ये हा अंतिम सामना अंतिम टप्प्यात आलेला आहे.
पण तीन मिनिट सांगितले नाही ना, सांगितले का?
टाइम आउट दिलेला आहे पिंपळखुटा. या सर्वांनी सह सहकार्य केलं, आर्थिक, सामाजिक आणि मंडळाला या एवढ्या मोठ्या स्पर्धेचं आयोजन करण्यासाठी जी संधी प्राप्त करून दिली त्या सर्वांचे पुनश्च मंडळातर्फे आम्ही आभार मानतो. असं सहकार्य आपलं अपेक्षित आहे. आपल्या सहकार्यातूनच हा या स्पर्धा संपन्न होत असतात.
हेच मारते फायदा झाला.
आपण आपलं सदैव सहकार्य मंडळाच्या पाठीशी असावं.
झालं. तीन पॉईंट.
सांगे आम्हाला.
सर्व पाहुणे मंडळींना विनंती आहे की आपण बक्षीस वितरणाच्या कार्यासाठी आपण लवकरात लवकर महाभवानी क्रीडा मंडळाच्या स्टेजवर येण्याची कृपा करावी.
अरे किती पकड,
माननीय निलेश भाऊ आसकर, सुनील भाऊ बाकरे, गजाननरावजी देवतळे, रवी भाऊ म्हस्के, उमेश भाऊ मेश्राम, गजानन पाटील देठे, गणेश भाऊ
कारण दहा बाईचं लीड आहे.
नाही, टॉप टॉपच्या टीम हरवण्याची आहे ना.
देठे, देवदाजी धोटे, किसन भाऊ दाते, गुणवंत खिरटकर, दिलीप भाऊ आत्राम, मान्य सचिन भाऊ भोयर लाईनमन, अरविंद भाऊ धानोरकर, मुकेश भाऊ लडके, चिंतामणजी बेले, विकास
अरे हो ना का, तरी मी सांगतो टीम दबली यायच्या यायच्याकडं लक्षात येऊन जाते.
नाही, पहिले पहिले चांगल्या दम दम दमाच्या मारल्या ना.
भाऊ वाटमोडे, गणेश भाऊ चिडे, शंकर भाऊ चुटे, ओमप्रकाशजी उईके, मारुती भाऊ मन्ने आणि
गोष्ट खरी आहे, दिमाग कुठं आहे? दिमाग इस्तेमाल नाही करून राहिले पोट्टे.
सन्माननीय पवन सर, सचिन भाऊ देठे, लक्ष्मीकांतजी खडसे, संचालक सूर्योदय कृषी केंद्र खांबाळा, स्नेहल भाऊ देवतळे, शंभूनाथजी वर्गणे, निलेश सर, निलेश भाऊ भोळे सर, सर्वांना विनंती आहे की आपण या बक्षीस वितरणाच्या कार्याकरता महाभवानी क्रीडा मंडळाच्या व्यासपीठावर येण्याची कृपा करावी.
आता पकडला ते ना पाय झाला ना त्याचा माऊ टाइम झाला ना.
अंतिम सामना सुरू असलेला या स्पर्धेतील शेवटचा सामना आहे. यानंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होईल आणि त्या त्यानुसार या स्पर्धेचा समारोप होईल.
हे सांगते सात आहे बाप.
आणि अशा रीतीने हा अंतिम सामना संपलेला आहे.
ऐके आम्हाला सांगे ते कोपे शेटू उठले पैसा.